चला मैत्रिणींनो, आज उपवासासाठी आपण एक नवीन काहीतरी बनवूया. हे मी रताळे घेतलेले आहेत, छोटे छोटे दोन आहेत. याचे आपण गोड चिप्स बनव बनवणार आहोत. चला तर मी तुम्हाला सांगते आता हे कसे बनवायचे. स सगळ्यात आधी ना रताळे छान धुवून घ्यायचे. आपण आता आधी रताळे धुवून घेऊया. रताळे मी चांगले धुवून घेतलेले. आपण आता याची ना साल काढून घेऊया. चांगली अशी साल काढून घ्यायची. काय होतं ना, लहान मुले ना हे रताळे वगैरे असे पदार्थ खात नाही. जरा त्यांना वेगळं काहीतरी करून दिलं का ती एकदम छान खातात आवडीने. त्याच्यामुळे हा पदार्थ एकदम लहान मुलांसाठी एकदम छान आहे. अशी साल चांगली काढून घ्यायची. हे पहा, आपले साल काढून झालेले. आपण परत पुन्हा एकदा धुवून घेणार आहोत छान. चला मग धुवून घेऊया. धुवून झाल्याच्या नंतर ना आपण चिप्स करून घेणार आहोत त्याचे. हे पहा किती छान चिप्स होतात ते. असे चिप्स दोन्ही यांचे करून घ्या. हे पहा किती छान चिप्स झाले. असे सगळे चिप्स करून घ्या. आता हे चिप्स करून आपले झालेले आहेत. हे आपण पाण्यात ठेवूया, बाकीचे साहित्य घेस तोपर्यंत. हे पहा किती छान झाले. आता गोड चिप्ससाठी रताळ्याच्या लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हे आपण चिप्स करून घेतलेले आहेत असे. हे रताळ्याचे चिप्स. इथे विलायची सुंठ पावडर आहे, आपण ही घेणार आहे एकदम थोड्या प्रमाणात. गावरान गाईचं तूप आहे, हे घरी बनवलेलं आहे मी. आणि चवीप्रमाणे आपल्याला जशी साखर लागते त्या प्रमाणात आपण टाकू शकतो साखर. चला आता आपण गोड चिप्स बनवायला घेऊ रताळ्याचे. सगळ्यात आधी आता आपण तूप टाकूया.
तूप आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण हे चिप्स करून घेतले, ते चिप्स टाकूया त्यात. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आपलं तुपामध्ये आणि वाफेवर आपण शिजवणार आहोत झाकण ठेवून. आता यावर आपण झाकण ठेवून देऊया आणि आता पाच मिनिटांनी पाहूया. वाफेवर होण्यासाठी मी झाकणावर थोडंसं पाणी टाकतीये. हे पाणी असंच ठेवायचं शिजत तोपर्यंत हे पाणी आपोआप आटून जातं. एकदा आपण हलवून पाहूया. हे पहा, वाफेचं पाणी हे खाली गेलेलं आहे. आपण ताटात जे वर टाकलं होतं ते आलेलं आहे शिजत. तर आपण थोड्या वेळ परत ठेवूया, चांगलं शिजेल. हे पहा, आता आपले चिप्स आहे ना चांगले शिजलेले आहेत. यात आपण साखर टाकूया. त्यानंतर न विलायची सुंठ पावडर टाकूया, एकदम थोडीशी टाकायची आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला ही साखर आपण टाकलेली ही चांगली विरघळून घ्यायची, त्यामुळे एक मिनिट असं छान हलवत राहायचं. साखर पूर्ण विरघळल्यावरती आपण चिप्स आहे ना काढून घेऊया आणि आता टेस्ट करून पाहूया कसे झाले ते. हे पहा किती छान झालेले आहे रताळ्याचे हे चिप्स, एकदम छान पद्धतीने असे शिजले ते. आता आपण आहे ना मयंकला विचारूया चिप्स कसे झालेत. मयंक, हे बघ मी चिप्स बनवलेत रताळ्याचे, सांग बरं खाऊन कसे झालेत.
ठीक आहे. वा, छान झालेत. मी अख्खा खाऊन टाकणार आता.
आवडले का तुला?
हा.
Thank you.
Welcome.